नमस्कार एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहज स्वागत आहे नवीन अंगणवाडीचे बांधकाम निकृष्ट सरपंच सचिव व जेई यांच्यावर कारवाईची मागणी गाजीपूर येथे अंगणवाडी इमारतीचे बांधकाम झालेले असून अंगणवाडी सिलिंग पाणी गळत आहे अंगणवाडीचे बांधकाम सुरू असताना अंगणवाडीच्या इमारतीचे पिल्लर सुद्धा पाहिजे तसे गड्ढे करून न बांधल्यामुळे अंगणवाडी वरतून बांधून असल्याचे दिसून येत आहे या निकृष्ट अंगणवाडीच्या बांधकामाचे प्रेमराव रामराव सरगर यांनी उप अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे अंगणवाडी गळतीबाबत इंजिनियर शशिकांत गोजेवार यांना विचारणा केली असता थोडीफार गळतच असते असे त्यांचे म्हणणे आहे परंतु अंगणवाडी बांधकाम होतानाच बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे दिसून येत आहे त्यामुळे गावकऱ्यांनी तक्रार दाखल करून चौकशीची मागणी केली आहे आहे की पाणीवाडीत आहे काही समजून जायला मी प्रेमराव रामराव सरगर शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता असून गाजीपूर गायवा गावचा रहिवासी असून गावामध्ये अंगणवाडीचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले लक्षात आले पाया खोल कोडला नाही बांधकाम वरूनच सुरू केले पुन्हा डस्टमध्ये काम केले माती मिशन रेतीत काम केले त्याची क्लिरिंग केली नाही पाणी वापरली नाही बरोबर स्लॅब पूर्णपणे स्लॅब बोगस काम झालं स्लॅब पूर्णपणे गळती लागली असल्या ला। आपल्या भविष्यात हा स्लॅब अंगणवाडीतल्या लेकरावर जर पडला तर याचं जबाबदार कोण याची कार्यवाही होणे आवश्यक आहे जबाबदार सचिव सरपंच अभियंता यांच्यावर कार्यवाही होणे आणि स्लॅब पुन्हा होणे यांनी याचा गोरखधंदा असल्यामुळं ते डागडूक करण्याच्या प्रयत्नात आहे असं कोणत्याही प्रकारची डागडुकी न करता स्लॅब पुन्हा पाडून नवीन टाकण्यात यावा भविष्यात जीवितवाची हानी होऊ नये याकरी मी तक्रार केली आहे बातमीला लाईक करा कॉमेंट करा शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा